तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
उपोषणार्थी प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे याच्या पाठिंब्यासाठी गंगाखेडला ओबीसीची निदर्शने. उपोषणाचा सातवा दिवस, शासन दुर्लक्ष करत असल्याची भावना. ओबीसी आरक्षण बचावासाठी ओबीसी समाज रस्त्यावर. गंगाखेड तहसीलदाराला दिले निवेदन. ओबीसी बांधवांनी घोषणाबाजी करून दुमदुमून टाकला परिसर. ओबीसी समाजाच्या विविध मागण्यांसाठी राज्य मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे यांच्यासह गावकरी जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथे आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांच्यासोबत अख्ख्या गावा गावही उपोषणाला बसला आहे. त्यांचा उपोषणाचा सातवा दिवस आहे. त्यांनी अन्न व पाणीही त्यागले असून यामुळे त्यांची प्रकृती खालावत आहे. शासनाने या उपोषणाची गंभीर दखल घ्यावी, ओबीसीच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल, असा इशारा गंगाखेड सकल ओबीसी समाजाच्या वतीने निदर्शने करत गंगाखेड तहसीलदारामार्फत राज्यपालांना देण्यात आलेल्या निवेदनात देण्यात आलेला आहे. प्राध्यापक हाके यांना पाठिंबा देण्यासाठी ओबीसी समाजाच्या वतीने आज तहसील समोर निदर्शने करण्यात आली. राज्य सरकार मराठा आणि ओबीसी समाजात भेदभाव करत असल्याच्या भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. ओबीसींना न्याय देऊन उपोषण न सोडवल्यास गंगाखेड येथे विविध मार्गांनी आंदोलन करण्याचा इशारा राज्यपाल यांना देण्याला दिलेल्या निवेदनातून देण्यात आला. यावेळी प्राध्यापक हाके यांच्या समन समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सकल ओबीसी समाजाचे गोविंद यादव, गोविंद लटपटे, साधना राठोड, लक्ष्मण लटपटे, जनार्दन परकड, गोविंद मानवतकर, नारायण घनवटे, प्रदीप मुंडे, राहुल फड, बालासाहेब साहेब यादव, सागर गोरे, हनुमान देवकते, मनोज मुरकुटे, माधवराव चव्हाण, सुभाषराव भोकरे, बाबूराव लटपटे, दाजीबा घनवटे, नारायण परकड, गजानन फड, दिनकर सोडगीर, नामदेव सोन्नर, अशोक रुपनर, साहेब हाके, दिगंबर यादव, ओमकेश लटपटे, नितीन नागरगोजे, महादेव फड, नि गोविंदही फळे, बाळासाहेब देवकते, दत्ता रुपनर, भास्कर शेंडगे, मुंजाभाऊ लांडे आदींसह प्रमुख नेते व कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी होते. पोलीस निरीक्षक दीपक वाघमारे, उपनिरीक्षक बुधोडकर यांनी अनुसु अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना सामाजिक कार्यकर्ते गोविंद यादव काय म्हणाले?
राज्य मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मणजी हाके हे गेल्या सात दिवसांपासून ओबीसींच्या विविध न्याय मागण्यांसाठी वडीगोद्री येथे उपोषणाला बसलेले आहेत. ओबीसी समाजाचा कुठल्याही समाजाला आरक्षण देण्याला कधीही विरोध नव्हता, नाही तो भविष्यातही असणार नाही. परंतु ओबीसी समाजाच्या हक्कांमध्ये हस्तक्षेप करून ओबीसी समाजाचं हक्काचं असलेलं गेल्या अनेक वर्षांपासून त्यांना मिळत असलेलं आरक्षण हिसकावून घेण्याचा प्रयत्न सध्या काही विशिष्ट लोकांकडून सुरू आहे. हा प्रयत्न थांबवण्यासाठी प्राध्यापक लक्ष्मणजी हाके हे गेल्या सात दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून गंगाखेड तालुका सकल ओबीसी समाजाच्या वतीनं आज माननीय तहसीलदारांच्या मार्फत राज्यपालांना एक निवेदन देण्यात आले. त्यामध्ये माननीय लक्ष्मणजी हाके यांच्या न्याय्य मागण्यांची, रास्त मागण्यांची दखल शासनानं तातडीनं घ्यावी अशा पद्धतीची विनंती त्यांना करण्यात आली आहे. ओबीसी समाजाला ज्या पद्धतीचं वागणूक शासनाकडून मिळत आहे त्या त्यामुळं ओबीसी समाजामध्ये संतापाची आणि कुठेतरी एक अस्वस्थतेची भावना आहे. ही भावना लक्षात घेऊन शासनानं वेळीच या उपोषणाची दखल घ्यावी आणि ओबीसी समाजाच्या सर्व मागण्या तातडीनं मान्य कराव्यात अशा पद्धतीची मागणी आज मान्य तहसीलदार तहसीलदारांच्या मार्फत आम्ही मान्य राज्यपाल यांच्याकडे केली आहे.
साधनाताई राठोड यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
एकवटलेला आहे. निश्चितच यांची दखल, रनिंग आंदोलनाची जर दखल व्यवस्थित प्रशासनानं घेतली तर ठीक आहे, नाही तर येणाऱ्या काळात रस्ता रोको असेल किंवा गंगाखेड बंद असेल किंवा महाराष्ट्र बंद असेल, आम्ही पुढील आमच्या वरिष्ठांशी किंवा आमच्या ओबीसी आंदोलकांशी चर्चा करून हा मार्ग पुढचा काढणार आहोत. प्रशासनाने याची
नारायण घनवटे यांनी यावेळी बोलताना सांगितले की,
आज महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हे जे वाद चालू आहे हा कुठलाही वाद नसून ओबीसी बांधवांचं जे हक्काचं आरक्षण आहे ते बचाव करण्यासाठी आमचे लक्ष्मणजी हाके सहा दिवस झालं उपोषणाला बसले आहेत. त्यांनी अन्न पाणी सोडलेलं आहे, त्यांची तब्येत खालावलेली आहे. तर मी शासनाला सांगू इच्छितो त्यांच्या तब्येतीकडे लक्ष द्यावे आणि आमच्या आरक्षणाची आमच्या आरक्षणामध्ये कोणालाही घुसखोरी करू देऊ नये एवढी विनंती करण्यासाठी आज आम्ही तहसील कार्यालयासमोर जमून आज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये.
ओबीसी आरक्षण इतरांना दिल्यावर उद्भवणारे धोके सांगताना राहुल फड काय म्हणाले?
आहे की ताबडतोब लक्ष्मण हाके यांची दखल घेऊन दिलेले कुणबी दाखले रहित करावे. सगळे सोयरे हा काय कायदा अजिबात लागू करू नये, कारण याचा धोका एकट्या ओबीसीला नाही बाबा, याचा धोका एसटीला आहे, याचा धोका एससीला आहे. उद्या जर ओबीसीच्या एका पोरीने एससीच्या पोर लग्न केलं आणि सगळे सोयरा कायदा कायदा जर लागू झाला तर त्याला सुद्धा एससीचं आरक्षण भेटणार आहे. उद्या एसटीच्या पोरीने जर ओबीसीच्या पोर लग्न केलं तर त्या सगळ्या सोयऱ्या कायद्यामुळे ते ओबी एसटीचं आरक्षण ओबीसीला मिळणार आहे. हा महाराष्ट्रासाठी खूप मोठी धोक्याची घंटा आहे. महाराष्ट्र हे सुशिक्षित राज्य आहे, शांत राज्य आहे. यामुळे या महाराष्ट्रामध्ये सुव्यवस्था कायदा चांगला ठेवण्यासाठी प्राध्यापक लक्ष्मण यांची दखल घ्यावी एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय ओबीसी, जय भारत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.